नमस्कार, आपण पाहत आहात Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.
अहमदनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यामध्ये 3 वर्षाच्या चिमुकल्यावरती बिबट्याने हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये 3 वर्षाचा प्रथमेश हा जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल केले असता त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं आहे. मात्र शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये बिबट्यांची दहशत कायमच बघायला मिळत आहे. वन विभागाच्या निष्काळजीपणामुळे 3 वर्ष चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे वन विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी परिसरातील बिबट्यांचा वावर कमी करावा आणि बिबट्याला जेरबंद करावा अशी मागणी आता ग्रामस्थांकडून होत आहे.
संध्याकाळी ठीक 6 वाजता चितळी वाकडी शिवारात आमचे मित्र मयूर वाघ यांच्या घराशेजारी त्यांचा मुलगा व बंटी वाघ यांची मुलगी दोघं जण खेळत होते. अचानक बिबट्या आला आणि बिबट्याने मुलाला उचलून नेलं. बागाच्या पलीकडे गिन्नी आहे, गिन्नीपर्यंत नेलं. ज्यावेळेस घरच्यांना कळलं, घरचे मागं पळाले, त्यावेळेस ते मुलाला सोडले. आता आम्ही कामगारमध्ये मुलाला घेऊन आलो आहे. मुलगा मयत सांगते का कामगारमध्ये. तर या निष्काळजीपणा पूर्ण वन विभागाला सतत पत्रव्यवहार करून ग्रामपंचायत पण निष्काळजीपणा भावलेला आहे. गावात 2 हप्त्यापासून या बंटी वाघ यांचे वडील दररोज बिबट्याचे फोटो टाकायचे. सरपंचांना वारंवार सांगून ग्रामसभेत सुद्धा ठराव घेतला होता का दोन ठिकाणी, एक खैरी रोडला आणि एक वाकडी रोडला, दोन ठिकाणी जाळ्या लावल्या पाहिजे बिबट्या पकडण्यासाठी. पण आमच्या गावचे सरपंच यांनी काय मनावर घेतलेलं नाही. सरपंच असो किंवा उपसरपंच असो, यांनी काय मनावर घेतलं नाही. तसेच वन विभागाला वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्या साहेबांसंग बोलतोय, पण साहेबांचा रिस्पॉन्स भेटत नाही. ते म्हणते सगळीकडेच बिबटे आहे. आज आमच्या घरातला मुलगा गेलाय, त्याचं काय करायचं बा आम्ही आता यानंतर काय पुढचं? आज आमच्या मुलावर झालंय, उद्या अजून तिथं बरेचसे लोक राहत्या, रानात जात्या दररोज दररोज. या बिबट्याचा त्रास आहे दररोज. आता महिला दररोज गवताला जात्या, जर एखाद्या महिलाला पकडलं ती पण जाऊ शकते. याच्यावर काहीतरी वन विभागाने लवकर ॲक्शन घेतली पाहिजे आणि याला सर्वस्वी वन विभाग जबाबदार आहे. हिने जरी पकडले तर नवरला नेऊन सोडत्या, तर बिबट्या परत नवरून गावात चितळी देतो.
Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी रवींद्र आसने, अहमदनगर.